विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. खाद्यपदार्थ ऑनलाईन पद्धतीने मागवण्याची सवय आता सर्वसामान्यांना लागत चालली. मात्र ही सवय तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते, कारण औरंगाबादमधील Zomato मधून मागवलेल्या पनीर चिलीमध्ये चक्क प्लास्टिकचे तुकडे निघाल्याची घटना समोर आली. पाहूया कसा सुरू आहे सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळ.
ऑनलाईन जेवण मागवताय तर सावधान. ऑर्डर केलं पनीर चिली आणि डिलिव्हरी झाली चक्क प्लास्टिक सदृश तुकड्यांची. औरंगाबादमधील धक्कादायक घटना. औरंगाबाद शहरात एका ग्राहकानं Zomato या फूड डिलिव्हरी ॲपवरून पनीर चिली मागवली असता त्यांच्या घरी थेट प्लास्टिकचे तुकडे पोहोचल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सचिन जमधडे असं तक्रार करणाऱ्या ग्राहकाचं नाव आहे. त्यांनी Zomato वरून पनीर चिली आणि इतर काही पदार्थांची ऑर्डर केली होती. मात्र घरी आल्यानंतर जेवताना पनीर तुटत नसल्याचं लक्षात आलं. त्यानंतर नीट निरखून पाहिलं असता संबंधित पदार्थ हा पनीर नसल्याचं लक्षात आलं. त्यानंतर सचिन जगदाडे यांनी संबंधित हॉटेल गाठून चौकशी केली असता हॉटेल चालकानं मात्र उडवाउडवीची उत्तरं दिली.
नाही नाही हे काय?
त्याबद्दल मला माहिती नाही. माझ्याकडे जे पनीर आहे ते तुम्ही चेक करा.
अहो, हे फायबर आहे की नाही आहे?
एक मिनिट, एक मिनिट, त्याच्याशी मला काहीच माहीत नाही.
त्यानंतर ग्राहक सचिन जगधडे यांनी जिन्सी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. हॉटेल एस स्क्वेअर असं या हॉटेलचं नाव आहे. तर प्लास्टिक सदृश असणारा पदार्थ FDA कडे तपासणीसाठी दिला असल्याची माहितीही जमधडे यांनी दिली.
काल रात्री मी अ, Zomato हून एक ऑनलाईन ऑर्डर केलं फूड, ज्यामध्ये पनीर चिल्ली आणि पनीर मसाला आणि रोटी असं मी Zomato हून ऑर्डर केलं आहे. मला तर काही वेळानंतर मला ऑर्डर मिळाली. ऑर्डर मिळाल्याच्या नंतर मी जेव्हा जेवायला बसलो, आम्ही मी माझी मिसेस आणि माझ्या दोन मुली, आम्ही जेवायला बसलेला असताना त्यामध्ये पनीर चिल्ली आम्ही जेव्हा खायला घेतली तर मला असं आढळून आलं की त्यात पनीर चिल्ली नसून तो काहीतरी एक हार्ड प्रकार होता. मग मी स्वतः जेव्हा खाऊन बघितलं तर माझ्या असं लक्षात आलं की ती पनीर चिल्ली नसून ते फायबरचे तुकडे होते.
याबाबत ज्या हॉटेलमधून अन्न मागवलं होतं त्या हॉटेल मालकानं घडलेल्या प्रकाराबाबत माहिती नसल्याचं म्हटलंय. आम्ही अनेक वर्षांपासून व्यवसायात असून आजपर्यंत अशी तक्रार कधी मिळाली नसून Zomato च्या मार्फत फक्त आमच्या ग्राहकांना सेवा देतो, मध्ये काय होतं आम्हाला कल्पना नाही, असं स्पष्टीकरण हॉटेल चालकांनी दिलं.
ही कशी गोष्ट आहे, मी एकदा देऊन टाकले.
मला पुढे काय होतं माहिती नाही. Zomato माझ्याकडे चार पाच महिन्यापासून आहे, उबेर it's जवळजवळ दोन महिन्यांपासून आहे, रेग्युलर आपल्याकडे चालू आहे, व्यवस्थित सप्लाय चालू आहे. आजपर्यंत कोणाची अशी तक्रार नाही आली. ही आज म्हणजे आपल्या हॉटेल सुरू झाल्यापासून ही कदाचित पहिलीच तक्रार आहे. नेमकं काय झालं असेल हे मी पण नाही सांगू.
या बाबतीत सर्वसामान्य ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. ऑनलाईन पद्धतीत प्रत्येक ठिकाणी अनेक वेळा फसवणूक होत असून ग्राहकांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचं मत सर्वसामान्य ग्राहकांनी व्यक्त केलंय.
ज्यावेळेस आपल्याकडे माल येतो त्यावेळेस आपल्याकडं असा अनुभव येतो की कधी कधी तो खराब असतो. पण याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्या जवळपास जर हॉटेल असेल तर प्रत्येक नागरिकाचे असे करायला पाहिजे, तिथं स्वतः जाऊन आपण घ्यायला पाहिजे, कारण की तिथं हॉटेलची माहिती आपल्याला मिळते, आपल्याला माल पण फ्रेश मिळतो. त्याच्यात मग ऑनलाईनचे काही तोटे पण आहेत आणि काही फायदे पण आहेत.
असं ते ऑनलाईन फूड मागवता त्यावेळी तुम्ही विचार करायला पाहिजे की तुम्ही ऑनलाईन फूड मागवताय, काय मागवलं तुम्ही. त्यापेक्षा स्वतः जाऊन हॉटेलमधनं घेतलं तर ते खूप चांगलं होईल. कारण ऑनलाईन फूडमध्ये काय काय येईल सांगू शकत नाही. हॉटेलवाला देणार, मध्ये जे डिलिव्हरी बॉय वगैरे आहेत तर ते चेंज करू शकतात त्याच्यात. त्यापेक्षा आपण स्वतः जाऊन हॉटेलमधनं खरेदी केलं तर खूप उत्तम राहील.
खाद्यपदार्थ दर्जेदार असावेत अशी सर्वसामान्यांची धारणा असते. मात्र Zomato सारख्या एजन्सीमार्फत खाद्यपदार्थ मागवताना आता चाचपणी करणं गरजेचं झालंय, कारण अत्याधुनिक सेवा आपल्या जीवावर बेतू शकतात. त्यामुळे खाद्यपदार्थ मागवताना सावध राहणं हेच योग्य. Amit Phutane, T V nine Marathi, Aurangabad.